नमस्कार, ignite academy त आपणा सर्वांचं खूप खूप स्वागत. पोलीस भरतीचा फॉर्म भरण्याची मुदत 15 एप्रिलपर्यंत आहे, अर्थात 5च दिवस आजपासून राहिलेले आहेत. आता ह्या 5-7 दिवसामध्ये अनेक मुलांचे फोन आणि मेसेजेस आहेत. सर, जे त्यांच्या मनात प्रश्न आहेत ते मी या ठिकाणी मांडले. पहिलं म्हणजे माझी अजून तयारी नाही, मी फॉर्म भरू की नको, हा एक कॉमन प्रश्न आहे सगळ्यांचा. दुसरा प्रश्न आहे, सर फॉर्म भरण्याची इच्छा आहे पण राहिलेल्या दिवसात खरंच तयारी होईल का? आणि एक कॉमन प्रश्न तो म्हणजे फॉर्म कुठे भरावा, हा प्रश्न पुन्हा पुन्हा पडतोय. बघा विद्यार्थी मित्रांनो, आता अजून तयारी झालेली नाही, फॉर्म भरू की नको? आता याचं उत्तर प्रामाणिकपणे मी तुम्हाला फक्त एवढं सांगेल की तुम्ही फॉर्म भरलाच पाहिजे. त्याचं कारण असं, पोलीस भरतीची तयारी करण्यासाठी काही फार तुम्हाला 7 महिने 8 महिने अभ्यास करावा लागतो असंही नाही. अवघड आहे, अभ्यास भरपूर करावा लागतो, हे सगळं मला मान्य आहे. पण ठरवलं तर 3-3.5 महिन्यामध्ये, 4 महिन्यामध्ये याचा पूर्ण अभ्यास होऊ शकतो, हे लक्षात घ्या. कारण आधी आपली ग्राउंड होणार आहे, त्याच्यानंतर लेखी परीक्षा होणार. मग लेखी परीक्षेला आजपासून किती वेळ मिळतो याचा विचार केला तर बघा, आता आपण एप्रिल महिन्यामध्ये आहोत, अर्थात 10 एप्रिल म्हणजे 10-20 दिवस अजून एप्रिलचे आहेत. मे महिना पूर्ण आहे, जून महिना पूर्ण आहे, कदाचित जुलै महिना पूर्ण भेटेल. म्हणजेच आपल्याकडे 3.5 ते 4 महिने लेखी परीक्षेला कसेही उपलब्ध आहेत. अजूनही परीक्षेचं टाइम टेबल आलेलं नाही. ही एक शक्यता आहे का आधी जूनमध्ये ग्राउंड होईल, जून किंवा जुलैमध्ये, आणि त्यानंतर 1-1.5-2 महिन्यामध्ये लेखी परीक्षा होईल. आता ही शक्यता आहे, कदाचित पुढे पण जाऊ शकतं. त्यामुळे फॉर्म तुम्ही भरलाच पाहिजे, लक्षात घ्या. फॉर्म भरा, जोरदार तयारी करा. कारण तुम्ही वाचलं ना व्हिडिओचं हेडिंगच ते आहे की एक फॉर्म तुमचं जीवन घडवू शकतो. त्याचं कारण असं, जर तुम्ही फॉर्म भरलाच नाही तर काहीच नाही, तुम्हाला काहीच भेटणार नाही. पण जर फॉर्म भरला तर दोन शक्यता आहेत. एक तर तुम्ही पोलीस होऊ शकतात, दुसरी गोष्ट नाही होणार. मग दोन शक्यता आहेत ना, त्यातली एक काहीतरी होणार आहे. मग फॉर्म भराच, फॉर्म भरा, जोरदार तयारी करा, ग्राउंडची चांगली प्रॅक्टिस करा आणि लेखी परीक्षेची चांगली प्रॅक्टिस करा. सातत्यानं 7-8 तास रोजचा अभ्यास करा, 2-3 तास रोजचं ग्राउंड करा, एक चॅलेंज स्वीकारा आणि भरपूर अभ्यास करा. झालं चांगलं तर पुढच्या 4 ते 5 महिन्यामध्ये तुम्ही पोलीस व्हाल.
नाही झालं तर नुकसान काय होणार आहे? असंही आज आपल्याकडे काहीच नाही आहे, काहीच नसणार आहे, आपलं जाणार काहीच नाही आहे. असं आहे का आपले 2-5 लाख रुपये खर्च होणार आहेत किंवा आपल्या आयुष्यात खूप काहीतरी निघून जाणार आहे? काहीच नाही. उलट याच्यातनं झाला तर फायदाच होणार आहे. पोलीस व्हाल, तुमचा अभ्यास चांगला होईल, <clears throat> physical fitness तुमची चांगली होईल, बऱ्याच गोष्टी आहेत. त्यामुळे हे प्रश्न मनातनं काढून टाका आणि मी सांगतोय म्हणून फॉर्म भरा. पण नुसता फॉर्म भरून चालणार नाही. पूर्वीचे लोक म्हणायचे ना, फॉर्म तर भरून बघ, झालं तर झालं, तसं होत नाही. फॉर्म भरल्यानंतर तुम्हाला अभ्यास हा करावाच लागणार आहे. अख्खा महाराष्ट्र अभ्यास करतोय, हे नीट लक्षात घ्या. त्यामुळे अभ्यास तुम्हाला प्रामाणिकपणे करावा लागेल. तुम्हाला जर मनापासून वाटतंय ना की यार मला पोलीस व्हायचंय, मला सरकारी नोकरी मिळवायची आहे, तरच फॉर्म भरा. नाही तर माझ्याकडे काहीच नाही, मग चला भरून बघू, तर अशांनीच यश भेटत नाही. यश भेटण्यासाठी ती तळमळ, <clears throat> ती जिद्द असावी लागते, हे लक्षात घ्या. नाहीतर मग नुसतंच टाइमपास करून चालत नाही. हां, तयारी असेल तर मी तुम्हाला खात्रीपूर्वक सांगतो की पुढच्या 3-4 महिन्यामध्ये तुम्ही लेखी परीक्षेचा चांगला अभ्यास करू शकता, किंबहुना तुमचं सिलेक्शन सुद्धा होऊ शकतं. <clears throat> थोडी माझी तब्येत आज बरी नाही आहे, आवाजाला जरा प्रॉब्लेम होतोय, पण समजून घ्या, ठीक आहे. तर मी काय सांगितलं, 4 महिन्यामध्ये तुमचं <clears throat> selection सुद्धा होऊ शकतं. त्यामुळे जोरदार तयारी करा. पोलीस भरतीसाठी सिलेक्टेड बुक्स आहेत, तेवढेच वाचायचे, त्यांचीच चांगली प्रॅक्टिस करायची, त्याच्यातनं मार्क घ्यायचे. ग्राउंड तर आपल्या हातामध्ये आहे, तुम्ही जेवढी चांगली प्रॅक्टिस कराल तेवढं चांगलं तुम्हाला त्याच्यात मार्क मिळतील. त्यामुळे ह्या दोन्ही प्रश्नांचं वरचं उत्तर आहे की तुम्ही फॉर्म भरून लगेच तयारीला लागा, वेळ लावू नका. आणि फॉर्म कुठे भरायचा तर बघा, आता फॉर्म कुठे भरावा याच्या संदर्भात मी एक व्हिडिओ आपल्या ह्या यूट्यूब चॅनलला सुद्धा घेतलेला आहे, तो एकदा पुन्हा बघून घ्या. किंवा एक छोटी गोष्ट सांगतो तुम्हाला, मी साधी गोष्ट सांगतो की फॉर्म भरताना कुठल्या जिल्ह्याला किती जागा आहेत याचा चार्ट तुमच्याकडे असला पाहिजे. त्याच्यामध्ये तुम्ही ज्या कॅटेगरीमधनं फॉर्म भरताय त्या कॅटेगरीच्या जागा कुठल्या जिल्ह्यामध्ये किती आहेत ते बघितलं पाहिजे. मग तुमच्या कॅटेगरीच्या जागा आणि ओपन सर्वसाधारण जागा एकत्र करून तुम्ही काउंटिंग केलं पाहिजे आणि मग त्या हिशोबाने तुम्ही फॉर्म भरला पाहिजे. मग आता जिथे जास्त जागा आहेत त्या ठिकाणी साहजिक आहे की फॉर्म जास्त येणारच आहे, पण जिथे कमी जागा आहे तिथे सुद्धा जर तुमचा अभ्यास चांगला असेल तर तुम्ही 100% तिथे पास होऊ शकतात. शेवटी अंतिम सत्य ते एक आहे, ते म्हणजे फॉर्म कुठेही भरला तरी अभ्यास हा तेवढाच करावा लागणार आहे. अभ्यासामध्ये अजिबात कॉम्प्रोमाइज करून चालणार नाही. त्यामुळे ह्या 2-3 गोष्टी ज्या सांगितलं त्याचा विचार करून फॉर्म भरा. यात आणखी एक महत्वाची गोष्ट, तुम्हाला नोकरी करायची कुठे आहे, कोणत्या जिल्ह्यामध्ये तुम्हाला काम करणं चांगलं वाटणार आहे, तुम्हाला ते सोयीस्कर वाटणार आहे, हाही विचार करणं गरजेचं आहे. तुमच्या आजूबाजूचा जिल्हा बघणंही गरजेचं आहे. ठीक आहे, या सगळ्या गोष्टींचा सारासार विचार करून तुम्ही फॉर्म भरा. आणि <clears throat> संपूर्ण प्रवासामध्ये तुम्हाला योग्य गायडन्स व्हावं या अनुषंगानं ignite academy च्या माध्यमातून ही एक बॅच आपण सुरू केलेली आहे, ज्यामध्ये पोलीस भरतीला ignite academy चे सर्व तज्ज्ञ शिक्षक शिकवत आहेत. विद्यार्थ्यांचा खूप चांगला प्रतिसाद देखील आहे. त्याच पद्धतीनं सुरेश बारगळ सरांची आपली ही दोन पुस्तकं आहेत, एक ट्रिकी ठोकळा आहे, दुसरं वन लाईनरचं पुस्तक आहे. कमी कालावधीमध्ये जास्तीत जास्त अभ्यास कसा होईल किंवा ट्रिक्सच्या माध्यमातून आपण कसं लक्षात ठेवू शकतो याची खूप चांगली माहिती ह्या पुस्तकांमध्ये आहे. हे दोन्ही पुस्तकं तुम्हाला सध्या 50% डिस्काउंटमध्ये मिळत आहे. तेव्हा आजच ignite academy चं ॲप्लिकेशन डाउनलोड करून ही बॅच जॉईन करा आणि पुस्तकांसाठी ignite academy चा जो नंबर आहे 8888996116 या नंबरला संपर्क करा. आणि अशाच प्रकारे वेगवेगळ्या स्पर्धा परीक्षांसंदर्भातले व्हिडिओ बघण्यासाठी ignite academy चं हे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.